हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या देशात आहे? Option A Russia, B Vatican City, C चीन, डी भारत. फ्रेंड्स, तुम्हाला उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B Vatican City. Vatican City जगातील सर्वात लहान आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त स्वतंत्र राज्य आहे. दोन हजार चोवीसपर्यंत याची सर्वात कमी लोकसंख्या म्हणजे फक्त सातशे चौसष्ट इतकी लोकसंख्या होती. प्रश्न दुसरा आहे, भारताचे इंडिया हे नाव कोणत्या शब्दापासून बनले आहे? Option A England, B Bharat, C Hindustan, D Indus. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंडस. इंडिया हा शब्द इंडस या शब्दापासून आला आहे, ज्याला संस्कृतमध्ये सिंधू म्हणतात. ग्रीक आणि इराणी लोक याला हिंडोस किंवा इंडोस असं म्हणतात, म्हणजे सिंधू नावाच्या नदीच्या पूर्वेला असलेली जमीन. भारत नाव उत्तर पश्चिम भागात राहणारे लोक वापरत होते. प्रश्न तिसरा आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए Garud, B more, C Bulbul, D हरियाल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मोर. भारतीय मोर, ज्याला सामान्यतः मोर म्हणून ओळखले जाते, हा एकोणीसशे त्रेसष्टपासून भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर राष्ट्रीय पक्षी घोषित होण्यापूर्वी भारतीय गिधाड हा त्याच्या संस्कृतीमुळे अनधिकृतपणे भारताचा राष्ट्रीय पक्षी मानला जात होता. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणता आहे? ऑप्शन ए करबुडे बोगदा, बी कामशेत बोगदा, सी रोहतांग बोगदा, डी जवाहर बोगदा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए करबुडे बोगदा. करबुडे बोगदा हा कोकण रेल्वे मार्ग मार्गावरील सर्वात लांब बोगदा आहे. भारत सरकारने पीर पंजाल रेल्वे बोगद्याचे नियोजन आणि बांधकाम मंजूर करेपर्यंत भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा राहिला. कोकण रेल्वे मार्गावरील भोके रेल्वे स्थानकात दोन रेल्वे स्थानकं आहेत. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option A Yamuna, B Ganga, C Godavari, D Savitri.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गंगा. गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी म्हणून ओळखली जाते. हे भारताच्या पश्चिमेकडून उगम पावते, ज्याला गंगोत्री हिमनदी असे देखील म्हटले जाते. गंगा नदीची एकूण लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर एवढी आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.